हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Chartered Accountant. Chartered Accountantचा मराठीत अर्थ सनदी लेखापाल होत आहे. Chartered Accountantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My father is a chartered accountant and my mother is a banker. दुसरा वाक्य आहे, He is going to be a chartered accountant. तिसरा वाक्य आहे, She is a chartered accountant by training. चौथा वाक्य आहे, A chartered accountant will examine the company's books. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.